बातमी आहे चिंचवड येथून. हनुमान जयंतीनिमित्त हनुमान सेवा मंडळ ट्रस्टतर्फे दिनांक 16 एप्रिल रोजी एम्पायर स्क्वेअर जवळील हनुमान मंदिरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी दिवसभरात अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गेली 2 वर्षापासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक किंवा धार्मिक कार्यक्रम करण्यास बंदी होती, पण कोरोनाचा प्रादुर्भाव सध्या कमी झाल्याने प्रशासनाने सर्व नियम हटवले आहेत. सर्व सण उत्सव आता उत्साहात साजरे करत आहेत. यामुळे एम्पायर स्क्वेअर जवळील चिंचवड येथील हनुमान मंदिरात आज अनेक भाविकांची गर्दी या मंदिरात पाहायला मिळाली. यासोबतच आज हनुमान जयंतीनिमित्त होम हवन देखील या मंदिरात करण्यात आले. तसेच मंदिरातील गाभाऱ्यात आज हनुमान जयंतीनिमित्त सुंदर अशी फुलाची आरास देखील करण्यात आली होती. तसेच जयंतीनिमित्त आज या मंदिरात दिवसभर महाप्रसादाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. मंदिरात आज रक्तदान शिबिर व शरीर तपासणी देखील ठेवण्यात आली होती. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.